देवांचा हा देव कान्हा, देवकीचा बाळताना, गोकुळात आनंद बहरला, गोकुळात आनंद बहरला, देव सावळा बाळकृष्ण गोकुळात जन्मला, देव सावळा गोकुळात बाळकृष्ण जन्मला. देवांचा देव कान्हा, देवकीचा बाळ कान्हा, देवांचा देव कान्हा, देवकीचा बाळ कान्हा, गोकुळात आनंद बहरला, गोकुळात आनंद बहरला, देव सावळा बाळकृष्ण गोकुळात जन्मला, देव सावळा बाळकृष्ण गोकुळात जन्मला, देव सावळा बाळकृष्ण गोकुळात जन्मला. देवाचा देव कान्हा, देवकीचा बाळ कान्हा, देवाचा देव कान्हा, देवकीचा बाळ कान्हा, गोकुळात आनंद भरला, गोकुळात आनंद भरला, देव सावळा गोकुळात बाळकृष्ण जन्मला, देव सावळा गोकुळात बाळकृष्ण जन्मला, देव सावळा गोकुळात देवाचा देव कान्हा, देवकीचा बाळ कान्हा, देवाचा देव कान्हा, देवकीचा बाळ कान्हा, गोकुळात आनंद बहरला, गोकुळात आनंद बहरला, देव सावळा गोकुळात बाळकृष्ण जन्मला, देव सावळा गोकुळात बाळकृष्ण जन्मला, देव सावळा गोकुळात बाळकृष्ण.
जन्मला.
मलाच म्हणतात श्रीकृष्ण भगवान. तीन ताळ सप्त पाताळ पाहतो तर काय सारा निरंकार. मोठमोठे देव गायीच्या रूपी ब्रह्मदेवाला शरण गेले. तितक्यात आकाशवाणी झाली, माते जरा थांब, अशी निघून जाऊ नको. देवकीच्या पोटी आठवा श्रीकृष्ण जन्माला येईल, तो तुझे रक्षण करेल. बोला पुंडलिक वरदे. 16 सहस्र 308 गोपिका थाटमाट करून मोठ्या प्रेमाने मथुरे बाजारी चालल्या आहेत. गोकुळातले दही दूध लोणी मथुरेला न जाता ते गोकुळात राहिले पाहिजे. त्यासाठी सर्वप्रथम गवळणींना अडवले पाहिजे. ही कामगिरी मी माझी सवंगडी पेंद्या सुदामाला सांगितली पाहिजे. अरे पेंद्या, अरे सुदामा.
आलो आलो देवा. गोकुळामध्ये ही आपली जोडी, कृष्ण देवांची आम्हास गोडी. गोकुळामध्ये ही आपली जोडी, कृष्ण देवांची आम्हास गोडी. साजीर रूप पाहूया, देवांच्या चरणी जाऊया, जाऊया, देवांच्या चरणी जाऊया. गोकुळामध्ये ही आपली जोडी, कृष्ण देवांची आम्हास गोडी. हे गोकुळामध्ये ही आपली जोडी, कृष्ण देवाची आम्हास गोडी. साजीर रूप पाहूया, देवाच्या चरणी जाऊया, जाऊया, देवाच्या चरणी जाऊया, जाऊया, देवाच्या चरणी जाऊया. हे गोकुळामध्ये ही आपली जोडी, हे कृष्ण देवाची आम्हास गोडी. हे गोकुळामध्ये ही आपली जोडी, कृष्ण देवाची आम्हास गोडी. साजीर रूप पाहूया, देवाच्या चरणी जाऊया, जाऊया, देवाच्या चरणी जाऊया. गोकुळामध्ये ही आपली जोडी, कृष्ण देवाची आम्हास गोडी. हे गोकुळामध्ये ही आपली जोडी, कृष्ण देवाची आम्हास गोडी. साजीर रूप पाहूया, देवाच्या चरणी जाऊया, जाऊया, देवाच्या चरणी जाऊया जाऊया देवाच्या चरणी जाऊया.
देवा, एवढे आम्हाला गाई गडवण्याचे बोलवण्याचे कारण कोणते?
ए पेंद्या, ए सुदामा, गवळणी थाटमाट करून मथुरे बाजारी चालले आहेत. गोकुळातले दही, दूध, लोणी मथुरेला न जाता ते गोकुळात राहिले पाहिजे. त्यासाठी सर्वप्रथम गवळणींना अटक केले पाहिजे. ही कामगिरी मी न करता मी तुमच्यावर सोपवत आहे.
ठीक आहे देवा.
पण देवप्पा, कायदा कोणाचा आणि हुकूम कोणाचा?
हुकूम माझा आणि कायदा तुमचा.
ठीक आहे, या तुम्ही. अरे सुदामा, अरे तू ऐकलंस का?
अरे पेंद्या,
देवबाप्पाने आपल्याला कामगिरी सांगितली.
मी ऐकलं पण तू ऐकलंस काय?
हा, मी ऐकलं ना बाई, एका कानान बाहेर आहे, एका कानान बाहेर आहे, मग याच कानान मी असा उभा होतो ना.
हा, एका कानात बाहेर आहे. बरोबर.
हा,
अरे देवबाबाने आपल्याला कामगिरी सांगितलंय बघ.
कामगिरी सांगितले ती कोणती रे?
अरे हा, ती कोणती?
हा,
16 17 308 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले.
अरे ते जाऊ देत ना, आपल्याला काय करायचं आहे?
हा, अरे जाऊ दे तसं.
आपल्याला काय करायचं, जाऊ देत. हा,
अरे दही, दूध, ताक, लोणी सगळं आपल्याला भेटणार आहे बघ.
आपल्याला भेटणार आहे.
होय.
अशी कामगिरी आहे तरी कोणती रे?
हा, अरे कामगिरी कोणती म्हणजे?
आहे कोणती?
अरे गवळ्याच्या पोरी आहेत.
गवल्याच्या पुरी आहे.
हा, त्यांना आपल्याला अडवायचं आहे.
हा, त्यांना आपल्याला अडवायचं आहे.
हा हा,
ते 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 माझ्यान काय कामगिरी जपायची नाही बघ.
अरे तुझ्या ना झपायची, माझ्या ना झपायची, म्हणजे करणार तरी कोण याच्यातला?
त्याच्यातला एक कोणता आहे काय बघ, बघ आहे काय बघ.
हे कामाचे नाहीत बघ.
नाही, अजिबात नाही. मग तुझा कोण तुझा नंतर आहे काय?
माझ्या यातला तो जाणार जाणार मामा.
हा,
हाय हाय हाय, एक हाय, एकच आहे, पण पायान जरा असं हाय.
एकच आहे. आता असा असू नाही तर असा असू दे, पण काम करील काय?
काम अरे 100% करणार.
हा, पक्का करील.
पायान वाकडा असला म्हणून का आलं, पण डोकं ते काय ना एकदम वरच्या पट्टीला आहे बघ.
हा, आवाज मार, हाक मार.
हा, पण आवाज कसा मारू रे? हल्लू मारू की मोठा मारू?
का बाहेर असला ना का हलू मार.
हा हा, असा मारू?
हा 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 मार.
मग पहिला मारू बघा, मारू.
हा बघ मार.
अरे वाकड्या वाकड्या,
ह्या काय?
तू मला हल्लू मार, त्याला ऐकून आलं, मग त्याच्यापेक्षा तूच मार.
हा, मी मारतो बघ.
हा मार.
हा, अरे वाकड्या रे वाकड्या,
हॅलो तायले सुदामा,
अरे इकडे फार मोठी मजा आहे बघ.
आले आलो बघ लवकर.
अरे बघ दिले
हे देवांचा दास आहे मी खास, हे देवांचा दास आहे मी खास, गुराखी गोवर्धनात. आलो आलो सुदाम्या मी धावत, आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिल चुकली रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिल चुकली रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिल चुकली रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत, माझी कपिल चुकली रानात. हे देवांचा दास आहे मी खास, देवांचा दास आहे मी खास, गुराखी गोवर्धनात.